मुक्ताईनगर येथे दिव्यांग बांधवाने साकारला उत्कृष्ट पर्यावरणपूर्वक देखावा. मुक्ताईनगर शहरातील मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर शेजारी 16 वर्षीय ललित संजय बोरले याने गणेश उत्सवानिमित्त साकारलेला देखावा आकर्षित ठरत आहेत. त्याने गणपती मूर्ती पर्वतावर, त्याचबरोबर सजीव वनस्पती म्हणजे झाडे, सदाफुली, झेंडू, निंब अशा प्रकारची झाडे या पर्वतामध्ये जागोजागी लावलेली आहे. महादेवाचे हिमालय पर्वत स्वयंभू मूर्ती स्थापित केले आहे. गोमातेच्या मुखाद्वारे पाणी वाहत आहे, ते तलावात जमा होत आहे. त्यामध्ये कमळे मासे जिवंत दाखविले आहे. महामार्ग तयार केलेला आहे. जात येत असताना motor car, ambulance, truck, Ape rickshaw, Mercedes अशी वाहने त्या रस्त्याने वाहत आहेत. नदीवरील पूल बांधलेला, पुढे जाऊन टेकडावर विमानतळ आहे. विमानतळावर विमान उतरलेल्या परिस्थितीत आहे. भारताचा तिरंगा ध्वज फडकत आहे. समोर वन विभागाचे ऑफिस आहे. संत मुक्ताई यांचे मंदिर आहे. जागोजागी फलक लावलेले, पाणी अडवा, पाणी जिरवा, स्वच्छता राखा, झाडे लावा, झाडे जगवा हे सुंदर फलकच्या माध्यमातून जनजागृती सुद्धा केलेली दिसून येते. विशेष म्हणजे दिव्यांग मुलाने हे कला कौशल्य त्यांनी दर्शविलेले आहे. त्यांना शहरांमध्ये त्याच्या देखावाला प्रतिसाद मिळत आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष मधुकर भोई, दिव्यांग सेनेचे उत्तम जुमडे, विनोद पाटील, श्री संप्रदायाचे निना सपकाळ, गजानन वडसकर व कला कौशल्य करणारा ललित बोरले आदी या कार्यक्रमात देखावानिमित्त हजर होते. या देखाव्यात पर्वतामध्ये हिंसक प्राणी सुद्धा दाखवले आहेत. Bureau report, Divya Maharashtra News, Muktainagar.
कौतुक केले तेवढे कमीच आहे. चांगल्या पद्धतीने त्यांनी एक सुंदर रूपाने एक गणेश मंडळ सजवलेले आहे. जवळपास महिन्याच्या जवळपास त्याचे दिवस त्याच्यामध्ये गेलेले आहेत. त्या तलावामध्ये कमळाचे फुल आहेत, पिचकाऱ्या आहेत, फोरवेचा रस्ता आहे, जसं आपण महामार्गाला वापरतो. ते चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या आणि माणसाने कशी काळजी घ्यावी जीवनामध्ये, कसं यातून समजायला पाहिजे, अशा पद्धतीतून त्यांनी गणेश उत्सवातून निर्मिती केलेली आहे. ते तुम्ही पाहू शकाल, किती बढिया पद्धतीने ते सजवलेलं आहे. तिरंगा, वन विभागाचं ऑफिस आहे, मुक्ताई मंदिर आहे, नॅशनल हायवे आहे. चांगल्या पद्धतीने म्हणजे निरोप यांच्या मंडळाकडून जनजागृती व्हावी अशा पद्धतीने ललित बोरले यांनी केलेलं आहे. आणि या मंडळाच्या माध्यमातून तेव्हा स्पर्धा जी आज लोकमतमध्ये मी पहिले वाचलं होतं की स्पर्धा आहे या गणेश मंडळ 9 दिवस 10 दिवसाची. यामध्ये याचा गणेश उत्सव तेव्हा हे मंडळ त्याच्यामध्ये सहभागी करावं आणि पारितोषिक काय देता येईल ते द्यावं. आणि दिव्यांगाची जी शक्ती आहे, जे लहान मुलाची जे चिमुकल्याची जी शक्ती आहे, त्यांनी त्यांनी दाखवलेले निदर्शनं आणलेले आहे. शासनाने त्यांना मदत करावी असं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष मनसे मुक्ताईनगर आणि माझे शेतकरी सेने तालुका अध्यक्ष विनोद पाटील, मीनाभाऊ सपकाळ, गजानन वळसकर हे सर्व मंडळी आम्ही आज गणपती उत्सव, गणपतीचं जे मंडळ आहे ते आम्ही पाहिलेलं आहे. तरी शासनाने व इतर ज्या संस्था ट्रस्ट असतील त्यांनी त्याला सहकार्य करावं आणि एक नवीन उद्योग, नवीन काहीतरी पुढे कलाकार मोकळा करेल असं मी त्यांना विनंती करतो.
ओके करून दे.